नमस्कार मित्रांनो, TV इंडस्ट्रीमधून एक दुःखद बातमी समोर आली आहे. कारण अनेक वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या TV अभिनेत्रीने स्वतःला संपवले आहे. ती अभिनेत्री कोण हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, ती अभिनेत्री म्हणजेच nur malbika das. nur malbika das हिने अभिनेत्री kajol हिच्यासोबत the trial या वेबसिरीजमधून काम केले आहे व यातून तिला अतोनात प्रसिद्धी देखील मिळाली. मात्र तिने स्वतःच्याच बेडरूममधील पंख्याला गळफास घेत आत्महत्या केली आहे. या घटनेने संपूर्ण TV इंडस्ट्रीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. nur malbika das हिने आजवर काही मोजक्याच चित्रपटात काम केले असले तरी तिच्या भूमिका कायमच प्रेक्षकांच्या स्मरणात राहतील. तिच्या या निर्णयावर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे nur malbika das हिला भावपूर्ण श्रद्धांजली.